Nashik मधली पांडव लेणी बघायला गेलो, पण लेणी सोडून पोर डोंगर चढायला लागले. वरती गेल्यावर असा काही व्ह्यू आला ना, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याचं नाव Soma Patil. तू मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, आपण आता Nashik ची पांडव लेणी बघायला आलेलो आहे. आणि मी याच्या अगोदर कोणतीच लेणी वगैरे काही बघितली नव्हती आणि मला तर एका सारखंच वाटत होतं सगळं ते. पण आज सूर्याला काय झालं होतं का नो, वरच्या डोक्यापासून तर खालच्या पायापर्यंत घामच घाम होता. आणि या सगळ्या म्हणलं हे नवीन वाटत होतं फक्त मला इथलं. तेवढ्यात आपली गँग सांगायला लागली, अजिंठ्याच्या लेणीमध्ये पण असं एक आहे, ते याच्यापेक्षा थोडं मोठं आहे. इथून बाहेर आलो आणि थोडं पुढे गेलो, इथला भारी व्ह्यू होता तिथला. तर सगळ्या पोरांचा एक एक इथं फोटो वगैरे काढून घेतला. परत थोडं पुढे गेलो आणि इथं आता पोराला दगडावर चढायला लागलो, कारण की त्याला त्याच्यापेक्षा पण भारी व्ह्यू येत होता, म्हणजे पूर्ण Nashik वगैरे दिसत होतं. आणि मी इकडल्या साईडला चढलो त्याचे फोटो काढण्यासाठी. बरं झालं मी खाली बघितलं आणि सुमितला धरलं लवकर, नाही तर तो पडला असता खाली. मग आम्हाला फोटो वगैरे काढणं सोडून सुमितला दवाखान्यात घेऊन जाणं लागलं असतं. आणि कालपासून पोराला असा काही नान लागला होता डोंगर चढायचा. म्हणजे आम्ही काल गेलतो हरिहर गडावर आणि तेव्हापासून पोराला नान लागला होता. आणि तिथं पोराला म्हटलं, तुम्ही कधी हा गड चढला नाही तर तुमची बायको माझी. एवढं ऐकून आणखी सिरियस झाला, व्यायाम करायला लागला. नंतर असे काही पोरं चढायला लागले डोंगर. वरती आलो आणि इथला भारी व्ह्यू होता, म्हणजे इथून पूर्ण Nashik वगैरे दिसत होतं. आणि आता आम्ही दमलो होतो आणि भूक पण लागली होती. बरं झालं खालून येताना आम्ही भेळ वगैरे आणली, भेळ खाल्ली आणि सुरू झालो नाचायला.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
डान्स वगैरे केला. आता खाली उतरायला लागलो दोरीनं, ते पण ते तुम्ही आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघा.